Spardhapariksha Digital Study, 24 जून 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 24 जून 2025 चालू घडामोडी. 1. योग दिन आणि योग संबंधित घडामोडी. 1.1. विशाखापट्टणम योग विश्वविक्रम. दिनांक 21 जून 2025, आंतरराष्ट्रीय योग दिन. ठिकाण विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश. विक्रम: 3 लाख लोकांनी एकत्र येऊन योग करून गिनस वर्ल्ड रेकॉर्ड केला. 1.2. योगांध्र मोहीम. अभियान नाव योगांध्र. सुरुवात आंध्र प्रदेश राज्यात. उद्घाटन घोषणा मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू. उद्देश राज्यभर योगाचा प्रसार आणि निरोगी जीवनशैली. 1.3. योगनीती जाहीर करणारे पहिले राज्य. राज्य उत्तराखंड. विशेषता योग धोरण, योगा पॉलिसी जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य. 2. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार शिफारसी. 2.1. शांतता नोबेल पुरस्कार 2026. शिफारस केलेले व्यक्ती डोनाल्ड ट्रम्प, USA. शिफारस करणारा देश पाकिस्तान. संदर्भ 2026 साठी शांतता नोबेलसाठी नाव सुचवले. 2.2. डिजिटल पेमेंट अवॉर्ड्स 2024 ते 25. विजेता संस्था इंडिया पोस्ट पेमेंट बँक. पुरस्कार डिजिटल पेमेंट अवॉर्ड 2024 ते 25. कारण डिजिटल व्यवहारातील उत्कृष्टता. 3. उच्च शिक्षण व वैज्ञानिक क्षेत्र. 3.1. MIT America provost पद. व्यक्ती अनंथा चंद्रकासन. देश अमेरिका. संस्था MIT, Massachusetts Institute of Technology. विशेषता प्रोव्होस्ट पदावर नियुक्त होणारे पहिले भारतीय. 3.2. अनुसूचित जमातीसाठी योजना, दिल्ली विद्यापीठ. योजना नाव जेहन. लाभार्थी सेंट अनुसूचित जमाती विद्यार्थी. उद्देश सेंट विद्यार्थ्यांना शिक्षणात सहाय्य. योजनेचा प्रारंभ दिल्ली विद्यापीठ. 4. कुस्ती स्पर्धा, आशियाई स्तर. 4.1. 23 वर्षांखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप 2025. ठिकाण व्हिएतनाम. महिला विभाग. भारताचा महिला संघ सांघिक विजेता. 4 सुवर्ण पदके. पुरुष फ्रीस्टाईल विभाग. भारताच्या विक्कीने 97 किलो गटात सुवर्ण पदक. एकूण 6 सुवर्ण पदके भारतीय पुरुष फ्रीस्टाईल संघाला. 5. क्रिकेट घडामोडी. 5.1. T20 world cup 2026. आयोजक देश भारत आणि श्रीलंका. पात्र ठरलेला नवीन संघ कॅनडा पुरुष संघ. 5.2. भारताचा यशस्वी विकेटकीपर ऋषभ पंत. विक्रम: भारताकडून सर्वाधिक कसोटी शतके करणारा विकेटकीपर. शतके 7 कसोटी शतके.
5.3 सेना देशांमध्ये गोलंदाजी विक्रम. गोलंदाज जसप्रीत बुमराह. विक्रम: सेना देशांमध्ये सर्वाधिक कसोटी विकेट घेणारा आशियाई गोलंदाज. 6. भालाफेक डायमंड लीग 2025. स्पर्धा पॅरिस डायमंड लीग 2025. विजेता नीरज चोप्रा. थ्रो अंतर 88.16 मीटर. जून 24 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 2010, सर्वात जास्त वेळ चालणारी टेनिस मॅच, विम्बल्डन. अमेरिकेच्या जॉन इस्नर आणि फ्रान्सच्या निकोलस माहुत यांच्यातील मॅच 8 तास 11 मिनिट चालली. ही इतिहासातील सर्वात जास्त वेळ चालणारी टेनिस मॅच आहे. जन्मदिवस. 1862, रविकिरण मंडळाचे संस्थापक श्रीधर बाळकृष्ण रानडे यांचा जन्म. मृत्यू 21 मार्च 1974. 1870, चार्ल्स रँड याची हत्या करणारे दामोदर हरी चाफेकर यांचा जन्म. मृत्यू 18 एप्रिल 1898. 1897, ग्वाल्हेर घराण्यातील प्रसिद्ध संगीतकार पद्मश्री पंडित ओंकारनाथ ठाकूर यांचा जन्म. मृत्यू 29 डिसेंबर 1967. मृत्यू दिवस. 1564, गोंड साम्राज्याची राणी राणी दुर्गावती यांचे निधन. जन्म 5 ऑक्टोबर 1524.